नमस्कार, सुस्वागतम. मराठी कट्टा किचनमध्ये आपलं पुन्हा हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ब्रोकोलीची रेसिपी. यासाठी सुरुवातीला ब्रोकोली ही आपल्या आहारामध्ये का असावी याचं थोडंसं इम्पॉर्टन्स आपण समजून घेऊया.
आपण असं नेहमी ऐकतो की ब्रोकोली ही हेल्थसाठी चांगली असते, पण ब्रोकोली हेल्थसाठी का चांगली असते? कारण याच्यामध्ये रिच अमाऊंटमध्ये व्हिटॅमिन के, कॅल्शियम हे प्रेझेंट असतं. याच्यामुळे नॅचरल I power ही माणसाची चांगली सुधारते, कोलेस्ट्रॉल लेवल ही कमी होते. ब्रोकोली जर आहारामध्ये आपण नियमित समावेश केला तर बॅड कोलेस्ट्रॉलचं प्रमाण कमी होतं. दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांना हाडांचा प्रॉब्लेम आहे तर मजबूती या ब्रोकोलीमुळे हाडांना येते. तसेच अँटीऑक्सिडंट देखील रिच अमाऊंटमध्ये ब्रोकोलीमध्ये प्रेझेंट असतात. चला तर आपण पाहूया आज ब्रोकोलीपासून एक रेसिपी. ही अत्यंत चविष्ट लागते, अत्यंत छान लागते, लहान मुलं देखील याला आवडीने खातात. तर सुरुवात करूया आपण आज ब्रोकोलीची रेसिपी.
यासाठी लागणारं साहित्य आहे ब्रोकोली, हिरवी मिरची, जिरे, जिरेपूड, हिंग, मीठ, धनेपूड, हळद, मिरची, लाल तिखट, हिंग. हे आहे कट केलेला गार्लिक म्हणजे लसूण आणि गरम मसाला आणि तेल, गरजेनुसार तेल.
आपण कढई गरम करायला ठेवूयात. आता यामध्ये 2 ते 3 टेबलस्पून तेल आपण घेतलेलं आहे. यामध्ये थोडेसे जिरे, जसे आपण फोडणीला घालतो, जिरे छान तडतडू द्या. हिरवी मिरची, हिंग, हे छान आपण फ्राय करून घेऊया. लसणाचा कलर हा चेंज होऊ द्यायचा आहे. व्यवस्थित परतून आपण हे घेणार आहोत. यामध्ये ही ब्रोकोली आपण ॲड करूया. आता चवीनुसार यामध्ये पिंक सॉल्ट घालूया, रॉक सॉल्ट.
थोडंसं पाणी घालून याला थोडंसं झाकणी घालून आपण वाफायला ठेवणार आहोत.
एका भांड्यामध्ये आपण अर्धा कप बेसन घेतो आहे, थोडीशी हळद पावडर, अर्धा टीस्पून जिरेपूड, 2 टीस्पून गरम मसाला, 1 टीस्पून धनेपूड आणि अर्धा टीस्पून आमचूर पावडर. मध्ये साधारण 1 टीस्पून आपण तेल ओतणार आहोत आणि हे हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं मीठ देखील आपण घालणार आहोत, चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. हे असं छान मिक्स करून घ्यायचं आहे, याच्यात गाठी राहू द्यायच्या नाही आहेत. याच्यामुळे एक मस्त स्वाद या भाजीला तयार होणार आहे. आमचूर पावडरमुळे छान टेस्ट येते याला, त्यामुळे आमचूर पावडर कधी स्किप करू नका ही रेसिपी करताना. आता 5 ते 10 मिनिटानंतर आपण बघू शकतो ही ब्रोकोली अशी छान वाफलेली आहे, पण याच्यामधलं मॉइश्चर जे आहे ते प्रॉपर खाली जे आपण पाणी स्प्रिंकल केलेलं होतं थोडंसं ते उडू देत, अगदीच ओलसर असं नको आहे. आता हे मॉइश्चर उडलेलं आहे. याच्यानंतर आपण हा तयार केलेला मसाला हळूहळू सगळीकडे असं स्प्रिंकल करायचं आहे. पूर्ण ब्रोकोलीला हा मसाला लागला पाहिजे याची काळजी घ्यावी. थोडंसं मिक्स करून घेऊया आणि झाकणी घालून थोडंसं 5 मिनिट पुन्हा याला वाफायला ठेवून देऊयात. तर आता आपण थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत. शेवटी थोडंसं आपण लिंबू पिळून घेणार आहोत. अर्ध लिंबू साधारण मी याच्यामध्ये पिळलेला आहे. आणि आता ही रेसिपी सर्व करण्यासाठी रेडी आहे. अशाच नवनवीन रेसिपी मी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे, त्यासाठी सबस्क्राईब करा Marathi Katta kitchen. Thank you very much.